आम्हाला अधिकार आहे सर आणि जर आपण उत्तर नाही दिले तर त्याच्यासाठी आपण कायदेशीररित्या हे राहाल बंधनकारक राहाल तुम्हाला ची सेक्शन माहिती आहे तुम्हाला माहिती तर मी सांगते आपली पाठी कुठे तुम्हाला पाठीच नाही का तुम्ही इकडच्या टेबल वरून इकडे आले का सर माहिती का अपडेट नाही केली कारण सांगू शकाल का अडचण काय आहे निधी उपलब्ध नाही करून दिला अजून काय झालं असेल काही दुसरा विषय कारण वर्षातून तीनदा अपडेट करणं माहिती परिपत्रक आहे निदान कार्यालयात कर्मचारी किती आहे त्यांचे नाव फोन नंबर मानकर साहेब आत्ता होते परत गायब झाले ऑफिसमधून आणि तुमचे लोक मोमेंट रजिस्टर दाखवायला तयार नाही आहे सर बरं एकंदर कर्मचारी किती आहे कार्यालयात तेवढं तर माहित असेल तुम्हाला किती तेही नाही माहिती तुमच्यासोबत किती लोक काम करतात रोज किती जण बसतात आणि आज किती जण दौऱ्यावर आहेत सर किती जण आहेत प्लीज कोऑपरेट करा ना मॅडम एकूण किती कर्मचारी आहेत कार्यालयात किती लोक काम करतात मॅडम तुम्हाला तुमच्या ऑफिसमध्ये किती लोक काम करतात हे निमिते का कोणालाच एकही जण बोलत नाहीये आपल्या कार्यालयामध्ये एकोणीस कर्मचारी आहे नाव सांगू शकाल प्लीज एकोणीस कर्मचाऱ्यांचे सांगा ना मॅम कोणाला तरी बोलू सारे साहेब म्हणतात आम्ही परमिशन देत नाही म्हणते बघायला सारे साहेबांची तर मी कंप्लेंट करेलच विषय तो नाहीच आहे त्यांना सोडूनच द्या पण मी तुम्हाला हे करते कारण मी एक अधिकारी जबाबदार अधिकारी म्हणून मी तुम्हाला विनंती करते तुम्ही जर केलं तर मी तुम्हाला कळेल आयपीसीच्या दोनशे बंद वगळेल नाही तर मी तक्रार तर करणारच आहे एफ आय आर दाखल करणार आहे कारण लोकसेवकांना प्रश्न विचारायचा भी सा सामान्य नागरिकांना अधिकार आहे आणि कार्यालयात जर एकोणीस कर्मचारी आहेत एकोणीस कर्मचाऱ्यांपैकी हार्डली अर्धे पण नाही आहेत आणि हा खूप आणि आज वरिष्ठ तुमच्या कार्यालयात नाही आहेत हालचाल रजिस्टर दाखवायला तुमचे साहेब तयार नाही आहेत एक दोन सर का दादा एक मिनिट न्यांगे? या मॅडम तीन नंबरच्या हे कर्मचारी चार नंबर हे कर्मचारी पाच नंबर, नंबर हे कर्मचारी नंबर सहा सांगते ना इथे एक मॅम होत त्या आहेत की गेल्या रेकॉर्ड रूम मध्ये कोणीच नाहीये एक मॅडम होते है मगाशी आहात ना तुम्ही कर्मचारी नंबर सात कर्मचारी नंबर आठ सर आपल्या कार्यालयामध्ये टोटल टो एकोणीस अधिकारी आहेत त्यांनी एकोणीस पैकी आठच आता सध्या कार्यालयात उपस्थित आहेत काय म्हणणं आहे आपलं अजूनही तुम्ही मला हालचाल दाखवणार नाही आहात अठरा कर्मचाऱ्यांपैकी अठरा आमच्या ऑफिसरला ऑफिसरला तसे आमचे अठरा कर्मचारी आहे पैकी आठ सध्या उपलब्ध आहे मला दौरा दैनंदिनी दाखवून सर माझा विषय संपवा सर शंका सगळं माहिती भेटून दे सर मी लेखी दिलेला आहे तुम्ही स्वीकारायला तयार नाही तुम्ही मला आता दाखवायला तयार नाही सर मला दौरा प्रोग्राम आता बघायचा असेल तर याला आडकाठी अर्जंट माहिती द्यायची आहे ऑफिस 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 सर पैकी आज वरिष्ठ आज वरिष्ठ आपल्या कार्यालयाची उपस्थित अठरापैकी फक्त आठ कर्मचारी उपस्थित आहेत एकोणीस म्हटले तुम्ही एकोणीस पैकी आठ आहे म्हणजे अर्धे पण नाही आहेत सर आणि अर्धे कर्मचारी बाहेर आहे तुम्ही दाखवायला तयार नाही सर तुमचं नाव काय सांगितलं तर सहारे काय ना हा ओके हा आहे ना हे जे ऑफिस आहे सर याची जबाबदारी आपली आहे आता सर मग आम्ही म्हणतोय ना तुम्हाला म्हणतोय ना की दौरा दाखवा सर तुम्ही तुम्हाला सगळं द्यायला तयार तुम्ही जे मग हे जे सर मला आता बघायचं आहे मी मी आएका तुम्हाला विनंती करते पब्लिकचं ऑफिस आहे पब्लिकचं ऑफिस आहे त्यामुळे तुम्हाला माहिती हे सगळं देणं आवश्यकच असतात पण सध्या एवढी इमर्जन्सी माहिती भेटू शकत नाही आमचे काम सर याचा अर्थ आपल्या कर्मचाऱ्यांनी हालचा रजिस्टर मध्ये नोंद केलेली नाहीये हाल ज्या जो कर्मचारी दौऱ्यावर असतो त्याची नोंद हे हालचा रजिस्टरला नसतात सर दौरा टाकताना तर ठीक आहे ना जे जसं आता सर जसं आता मानकर सर जेवायला गेले त्यांनी नोंद केली आहे का मी टिफिन खायला चाललो आहे मग अशी मोजणीवर गेले होते त्यांच्या नावाची नोंद असेल तर मला पर्टिक्युलर मानकर साहेबांची नोंद असेल तर दौरा प्रोग्राम भेटून जाईल सर मला आता आता मी आता एवढे मी इमर्जन्सी माहिती नाही देऊ शकत मॅडम तुम्हाला तुम्हाला काय माहिती पाहिजे आम्ही तुम्ही आम्हाला लिखित द्या आम्ही तुम्हाला सगळे एकूण माहिती तुम्हाला द्या मी तुम्हाला सांगत आहे की मी तुम्हाला आता अर्ज मला अर्जंट माहिती द्यायची माझ्या एसी ऑफिसला माहिती पाठवायची आहे ठीक आहे धरा सर काही विषय नाही लेखी द्या जे करायचंय करा काही विषय नाही सर, सर। बिलकुल तुम्ही हालचाल रजिस्टर दाखवत नाही याचा अर्थ तुम्हाला चांगला माहिती की त्यांनी हालचाल रजस्तर मध्ये नोंद केलेली नाहीये आम्ही सर आम्ही परत एकदा तुम्हाला विनंती करतोय माहिती द्यायची सर मी तुम्हाला परत एकदा विनंती करते मी तुम्हाला विनंती करतो मॅडम सर मला हालचा रजिस्टर तुम्ही दाखवा अजून माहिती पाठवली मी इथेच थांबते सर तुम्ही तुमचे काम झाले की मला सांगा मी आहे इथेच आम्ही तुमच्या कामावर डिसअप नाही पण तुम्ही मला आता दौरा दैनंदिनी दाखवायला सगळं इमर्जन्सी नाही सर इमर्जन्सीचा प्रश्नच नाही आमचं काम आहे सर तुम्ही दाखवायलाच तयार नाही तर आम्हाला कळणार कसं किती कर्मचारी गायब आहे सर किती कर्मचारी किती कर्मचारी गायब आहे ते दाखवा सर प्लीज प्लीज मला माहिती पाठवायची शासकीय तुम्ही शास्त्री आणू शकत नाही सर मी तुमच्या शासकीय कामात भेट सर तुम्ही जे तुमच्या अधिकाऱ्यांनी केलेलं जे गैरवर्तन आहे ते लपवायचा तुम्ही प्रयत्न करता आणि तुम्ही मला शासकीय कामाचे अडथळ तुम्ही मला वारंवार शासकीय कामामध्ये अडथळा आणत आहे म्हणून अडकवण्याचा परत प्रयत्न